मंडळी, खरं खरं सांगा हो, उपवास असला ना की रोज रोज खिचडी किंवा वडे खाऊन कंटाळा येतो हो. पण आज आपण साबुदाण्यापासूनच हा नाश्ता तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक वाटी साबुदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये लावताना आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे, छान बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण उकडलेले 2 बटाटे घातलेले आहेत, मिरची घातलेली आहे, त्यानंतर कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त असं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर थोडंसं तूप हाताला लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पदार्थ तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर चाळणीमध्ये ठेवून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. इथे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. छान आपल्याला 3 ते 4 मिनटं ह्याला आपण वाफवून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकताय बघा, मस्तपैकी इथे आपला हा नाश्ता वाफून झालेला आहे. आता आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचा आहे, जिरं घालायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी ह्याला आपण परतून घेणार आहोत. वरून कोथिंबीर घालायची आहे आणि खरंच उपवासाला हा पदार्थ एकदा केला तर पुन्हा पुन्हा बनवून खाला, ही माझी गॅरंटी आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.